नमस्कार माझ्या लाडक्या भावांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो. जसे की तुम्हाला माहीत असेल की आज नुकताच नागपूर येथे जो कार्यक्रम पार पडला आहे तिथे तुमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे उपस्थित होते आणि महिला कल्याण मंत्री आदितीताई तटकरे, आदितीताई सुनील तटकरे हे उपस्थित होत्या. तर त्याचप्रमाणे जसे की खूप दिवसापासून म्हणत आहेत दुसऱ्या टप्प्याचे पैसे कधी जमा होणार, जसे की आई आज काही महिलांच्या खात्यात ladki bahin योजनेचा दुसऱ्या टप्प्यात जे पहिल्या टप्प्यापासून वंचित होते, ज्यांनी नंतर फॉर्म भरला, एक ऑगस्टपासून फॉर्म भरण्या भरायला सुरुवात केली, जुलै महिन्यात ज्यांनी फॉर्म भरले त्यांना अगोदरच पैसे मिळालेले आहे. ऑगस्ट महिन्यातील महिलांना आता हे पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांना कव्हर करण्यात आला आहे. आता या योजनेत या योजनेत कसं आहे की थोडेफार निकष आहे, जास्त नाही आहे, थोडेफारच निकष आहे जे अगोदरपासून सुरू झालेले आहे. जेव्हापासून ही aadhar कार्डची कन्सेप्ट आली आहे, ई के वाय सी असेल, aadhar card N P C आयवर D B T मार्फत इनॅबल असेल, लिंक असेल तरच हे पैसे येणार आहे. तर एवढी भानगड केल्यापेक्षा इकडे तिकडे दुसऱ्या बँकेत, स्टेट बँक तर पहिलेपासूनच तुमच्या हिशोबाची नाही आहे, भयानक गर्दी असते, त्यांना त्याचेच कामं सरत नाही. म्हणून तुम्ही India paste India payment post bank जे आहे म्हणजे पोस्टात खातं उघडून घ्या. आजही तुम्हाला सांगणं आहे की लवकरात लवकर आपलं पोस्टात तुम्ही खातं उघडून घ्यावे. आणि आणि ज्यांना कोणाला ज्यांचे पैसे ladki बहीणचे आले नसेल आणि त्यांना माहीत नसेल की त्याचं खातं कोणत्या बँकला लिंक आहे काय नाही आहे, तर आपण ती सुविधा त्यांना उपलब्ध करून देणार आहोत. आपला जे मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये जिथं कुठं तुम्हाला दिसेल आहे, सर्वीकडे टाकलेला आहे, आपला जो मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे तो मोबाईल नंबर उचला, मी तोंडानं सांगतो, जर लिहून घ्या हा मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंधरा झिरो सात तेरा, eight nine double nine one five zero seven one three हा आपला मोबाईल नंबर आहे. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना आणि त्यांच्या लाडक्या भावांना हे पैसे लाडक्या बहिणींना बहिणीच्या खात्यात येईपर्यंत चेन पडणार नाही हे मलासुद्धा याची जाणीव आहे, कारण माझ्यासोबतसुद्धा लाडक्या बहिणी आहे आणि माझी ladki आईसुद्धा ही एकनाथ शिंदेची ladki bahin बनलेली आहे. त्यामुळे हे तुम्हाला करावंच लागेल. लाडक्या भावां भावांवरही जिम्मेदारी आहे की लाडक्या बहिणीचे पैसे काऊन नाही आले, पैसे येण्यासाठी काय करावे लागणार आहे. तर हे मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे, कमेंटमध्ये आहे, या मोबाईल नंबरवर मला तुम्ही फोन करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता, तुमचं काय प्रॉब्लेम आहे. आणि मी थोडाफार प्रयत्न करेल, तुमचा मोबाईल नंबर aadharला लिंक असेल तर मी ओ टी पीद्वारे काहीतरी तुम्हाला सजेशन देऊ शकणार, काहीतरी चांगलं करू करू शकतो मी, कारण की मी सुद्धा या प्रवाहात आहे. मी पहिले आम आदमी पार्टीत होतो, आता मी शिवसेनेत आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे या गटात आहे. आपलं काही राजकीय गैरसमज करून घेत नका चालू तुम्ही, कारण की आपलं समाजकार्य राजकारणापेक्षा आपण समाजकार्याला जास्त प्रतिसाद देत असतो. तर मेन टॉपिकवर येऊया. आज असा पूर्ण लेख जाहीर केला आहे की संध्याकाळी तुम्ही घरी पोचायच्या अगोदर त्या सभेमधून ज्या बहिणी होत्या त्यांच्या खात्यात पैसे येऊन जाईल असं अजितदादांचं म्हणणं होतं आणि एकनाथ शिंदेंचं म्हणणं होतं की ही योजना बंद होणार नाही, नाही, नाही म्हणजे नाही, तर ही योजना चालूच राहणार असं प्रतीत होताना दिसत आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी आत्तापर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेला नसेल त्यांनीसुद्धा माझ्याशी संपर्क साधावा. हा माझा मोबाईल नंबर आहे, कमेंटमध्ये आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याच्यावर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. ज्यांचा कोणाचा फॉर्म भरायचा असेल, कोणत्याही प्रकारचं फॉर्म भरायचा असेल लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत किंवा ई श्रम कार्ड वगैरे हे फॉर्म भरायचे असेल तर त्यांनी ते माझ्याशी संपर्क साधू शकता. आणि काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही बिनधास्त माझ्याशी संपर्क साधा. मी तुम्हाला बोलेन, एक दोन मिनिट, तीन मिनिट, चार मिनिट बोलेन आणि तुमचं जे समस्या आहे त्याचं निराकरण म्हणजे त्याचा जे काय प्रॉब्लेम आहे ते मी तुम्हाला शोधून दाखवेल. तर आता तुम्हाला एकच काम करायचं आहे, बँकेत जा. सोमवारी बँक चालू असेल, बंद असेल, मला वाटतं चालू आहे, पुढं असून सुट्टी नाही आहे. बँकेत जा, चेक करा पैसे आले की नाही आले आणि काही प्रॉब्लेम असेल तर माझ्याशी संपर्क तुम्ही साधू शकता. आणि आता तिसरा टप्पासुद्धा मिळणार आहे अशी चर्चा सुरू आहे. तर ज्या महिलांनी आतापर्यंत फॉर्म भरलेले नाही आहे त्यांनी फॉर्म भरून घ्या आणि मी फॉर्म तुम्हाला भरून देऊ शकतो. तुम्ही फक्त माझ्याशी संपर्क साधा, व्हॉट्सअप करा, जे काही करायचं असेल ते करा, परंतु लवकरात लवकर करा. इलेक्शन आहे, तुमची गरज आहे त्यांना आज. नंतर साडेचार वर्ष काहीच भेटत नसते, तुम्हाला माहीत आहे. राजकीय परिस्थिती अशी झाली म्हणून ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. याचा फायदा उचलायला शिका थोडंफार, ते तर खूप फायदा करताय त्याचा, तुम्ही काय करताय? तर हेच सांगणं आहे, सरकार परमनंट नसते, जनता परमनंट असते, योजना परमनंट असायला हव्या आणि असणार, म्हणून याचा आज तुम्ही फायदा घेत चला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जे काही माहिती सांगितली आहे आणि जे काही तुमच्या प्रॉब्लेम्स असेल, व्हिडिओमध्ये समजलं नसेल तर तुम्ही डायरेक्ट मला फोनसुद्धा करू शकता. धन्यवाद.